मी 15 वर्षांचा झालो तेव्हा एका रात्री माझ्या आईने मला उठवून खूप मारलं आणि म्हणाली, तुला लाज नाही का वाटत? आता तू माझ्यासोबत झोपणार नाहीस. माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर मी आईसोबतच झोपायचो, पण त्या दिवसापासून मला वेगळ्या खोलीत झोपावं लागलं. एका रात्री मला आईची आठवण आली म्हणून मी उठून तिच्या चारपाईवर जाऊन झोपलो. पण मला कळलंच नाही माझ्या आत्म्यावर काय गेलं, जेव्हा आईने मला कानाखाली मारली आणि सांगितलं की तू माझ्यासोबत असं वागलास. माझं नाव अमन आहे. जेव्हा मी 4 वर्षांचा होतो तेव्हा माझ्या वडिलांचा मृत्यू झाला होता. आईनेच मला आई आणि वडील दोघांची जबाबदारी घेऊन वाढवलं होतं. आमचं एक छोटंसं घर होतं, ज्यामध्ये फक्त एकच खोली होती. मी रात्री आईसोबतच झोपायचो. हळूहळू मी मोठा होत गेलो. जेव्हा मी 12 वर्षांचा झालो तेव्हा गल्लीतून बाहेर पडलो की लोक मला माझ्या आईबद्दल विचारत, तुझी आई कशी बाई आहे? हे ऐकून मला नेहमीच आश्चर्य वाटायचं. आईसोबत बाहेर गेल्यावरही लोक तिला विचित्र नजरेने पाहायचे. एके रात्री आमच्या खोलीच्या खिडकीवर कोणीतरी दगड मारून काच फोडली. मी आणि आई खूप दचकून उठलो. अचानक आईला प्रचंड राग आला आणि ती म्हणाली, आता तू माझ्यासोबत झोपायचं नाहीस, बाहेर अंगणात झोप. आईच्या वागण्यामुळे मला खूप आश्चर्य वाटलं. काच कोणी फोडली असेल हे कळलंच नाही, पण आई माझ्यावरच राग काढत होती. मी तिचं ऐकलं आणि बाहेर झोपायला लागलो. हिवाळा होता, त्यामुळे मला प्रचंड थंडी वाजायची. फक्त 2च दिवस उलटले असतील की एका रात्री आई माझ्या जवळ आली आणि म्हणाली, बाळा, आपल्याला हे घर सोडून दुसऱ्या शहरात जावं लागेल. आपल्याला इथं राहणं शक्य नाही. आईच्या या निर्णयाने मी खूप खुश झालो आणि विचारलं, आता मला नवीन खोली मिळेल का? तर ती म्हणाली, हो, पण आपण लगेच निघायला हवं. आईने माझा हात पकडला आणि आम्ही घराबाहेर पडलो. तिच्याकडे एक मोठी बॅग होती, ज्यामध्ये तिने सोन्याचे दागिने आणि पैसे ठेवले होते. आम्हाला घेण्यासाठी एक गाडी बाहेर उभी होती, जिचा ड्रायव्हर कोणतेही प्रश्न न विचारता आम्हाला घेऊन गेला. मला वाटलं तो आईचा ओळखीचा असावा. शहरात पोहोचल्यानंतर आम्ही एका मोठ्या घरात स्थायिक झालो. आई मला म्हणाली, आता आपल्याला काहीही धोका नाही. मी तिला विचारलं, आई, हे सगळं काय चाललंय? तर आई शांत झाली. मी रडत म्हणालो, आई, खरं काय आहे? माझे गावातले मित्र तिथेच राहिले आहेत. आईने मला सांगितलं, तुझं वय असं आहे की तिथे राहणं कठीण झालं असतं. लोकांनी तुला माझ्याविरुद्ध भडकवलं असतं. मग माझ्या लक्षात आलं की काही दिवसांपूर्वी गल्लीत एका मुलाने माझ्या आईबद्दल काहीतरी वाईट सांगितलं होतं आणि मी आईला ते सांगितलंही होतं. आई म्हणाली, लोकांना माझ्याबद्दल विचित्र बोललेलं तुला चालेल का?
मी म्हणालो, नाही आई, असं तर मुळीच चालणार नाही. मग आई म्हणाली, मी तुझं आयुष्य सुंदर बनवेन, पण तुला खूप मेहनत करावी लागेल आणि शाळेतही जावं लागेल. दुसऱ्या दिवशीच आईने मला एक नवीन शाळेत प्रवेश घेऊन दिला. मी अभ्यासात गुंतून गेलो, पण आईकडे पैसे कुठून येत होते हे मला समजतच नव्हतं. काही विचित्र गोष्टी होत होत्या, पण मला त्यांची उत्तरं मिळत नव्हती. आईने मला तिच्या खोलीत झोपण्याची परवानगी देणं सोडून दिलं होतं. एक दिवस मला खोलीत गुदमरल्यासारखं वाटलं, म्हणून मी बाहेर आलो आणि आईला विचारलं, मला गच्चीवर जायचं आहे. तर आई म्हणाली, बाळा, तू मोठा झालायस आणि आजूबाजूच्या घरात बुरख्याचा प्रश्न आहे. कोण तुझी तक्रार करेल त्याआधीच तू गच्चीवर जाऊ नकोस. आईच्या या अडथळ्यामुळे मला खूप राग आला. मी हट्ट केला, पण आई म्हणाली, कृपया मला समजून घे. मग मी निराश होऊन खोलीत परत गेलो, पण माझं मन अस्वस्थ होतं. मी आईच्या खोलीत शिरलो आणि पाहिलं की तिथे दोन चारपाया आहेत. आई, ही दुसरी चारपाई कोणासाठी आहे? मी विचारलं. तर आई घाबरून म्हणाली, ती अशीच ठेवली आहे. पण का? तिथं बिछाणाही तयार आहे. तर आई चिडली आणि म्हणाली, ही चारपाई तुझ्या वडिलांच्या आत्म्यासाठी आहे. आईच्या बोलण्यावर माझा विश्वासच बसला नाही. तिच्या प्रत्येक गोष्टीत काहीतरी रहस्य होतं. आता मी तिच्या हालचालींवर लक्ष ठेवायला ठरवलं. मी एका वर्कशॉपमध्ये काम करायला लागलो होतो आणि पैसेही कमवायला शिकलो होतो. पण आईच्या कमाईचं गुपित मला अजून समजलं नव्हतं. तिने दागिने विकले नव्हते, उलट ती त्यांना घालायला लागली होती. ती रंगीत रंगीत कपडे घालू लागली होती. आमच्या गावातल्या इतर विधवा स्त्रिया साधे हलक्या रंगाचे कपडे घालत होत्या आणि दुःखी असायच्या. पण आईचं वागणं वेगळंच होतं. ती स्वतः नेहमी सजून धजून असायची. या सगळ्यामध्ये एक दिवस असं काही घडलं की आईचं खरं रूप उघडं झालं. मी आईच्या हातातले दागिने आणि तिच्या हाताच्या हालचालींकडे कधीही संशयाने पाहिलं नव्हतं, पण आज घडलेल्या एका घटनेमुळे माझ्या मनात आईबद्दल अजूनच संशय निर्माण झाला. मी ज्या वर्कशॉपमध्ये काम करायचो तिथे एका दिवशी मला राहुल नावाचा एक मुलगा भेटला. तो वारंवार माझ्याकडे पाहत होता. कधी माझी चौकशी करायचा तर कधी मला पाणी द्यायचा. शेवटी मी त्याला विचारलं, तू कोण आहेस? कुठल्या गावचा आहेस? योगायोगाने आम्ही दोघंही एकाच गावचे होतो. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याला माझ्या आईबद्दल सगळी माहिती होती, पण मला त्याच्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. तो मला एका वर्षानंतर भेटला होता. आम्ही दोघं आनंदाने एकमेकांना भेटलो. तो मला म्हणाला, तू इथे कसा काय पोहोचलास? आम्हाला काहीच समजलं नाही. तुझी आई एका रात्रीत गाव सोडून कुठे गायब झाली? तुलाही आम्ही कधी पाहिलं नाही.
आम्हाला वाटलं होतं देव न करो काही अपघात झाला की काय. त्याच्या वाक्यांमध्ये काहीतरी लपलेलं होतं. त्याने पुढचं वाक्य अर्धवटच सोडलं. मी विचारलं, तू काय सांगायचं थांबलास? सगळं स्पष्ट सांग ना. तर तो गडबडला आणि म्हणाला, नाही, काही नाही, मी सहज बोललो. आणि लगेच विषय बदलत म्हणाला, तुझी आई कशी आहे? पण त्याच्या बोलण्यामध्ये एक विचित्र तिरस्कार जाणवत होता. मी म्हणालो, आई ठीक आहे. मी त्याला जास्त काही विचारण्याचा प्रयत्न केला, पण तो काही बोलायला तयारच नव्हता. फक्त एवढंच बोलला, तुझ्यासारखी मुलं खूप असह्य असतात, जी आपल्या आईच्या वागण्यामुळे इतरांसमोर लाजिरवाणी होतात. त्याच्या या वाक्याने मी हादरलो. मी त्यावर काहीच उत्तर दिलं नाही. पण आता आईबद्दलचा माझा संशय अजूनच गडद होत गेला. मला वाटत होतं आई काहीतरी लपवत आहे आणि मी तिला रंगेहात पकडायचं ठरवलं. त्या रात्री मी ठरवलं की आईच्या खोलीत काय चालतंय ते बघायचं. रात्री 1च्या सुमारास मी खोलीच्या बाहेर आलो. मी आईच्या खोलीबाहेर ठेवलेले मोठे मजबूत पुरुषांचे बूट पाहिले आणि थक्क झालो. म्हणजे आज आमच्या घरात कोणीतरी पुरुष होता. मी थेट दार ठोठावून पाहिलं तर आई सावध होईल म्हणून मी बाहेरच थांबायचं ठरवलं. कोण आहे तो बाहेर कधी आणि कसा जातो हे पाहायचं ठरवलं. मी माझ्या खोलीत परतलो आणि खिडकीतून बाहेर नजर ठेवली. रात्र संपली, पण मला काहीच समजलं नाही. पहाटे 5च्या सुमारास माझा डोळा लागला आणि मी झोपून गेलो. जेव्हा मी जागा झालो तेव्हा आई नेहमीसारखी घरकाम करत होती. मी बाहेर धावत गेलो, पण आता तिथे बूट नव्हते ना शंका घ्यावं असं काहीच नव्हतं. मी हताश झालो. मी आईला रंगेहात पकडू शकलो नाही. माझ्या मनात ठरलं होतं की उद्या मी नक्कीच सत्य बाहेर काढेन. त्या रात्री मी ठरवलं की घराच्या बाहेरच थांबायचं, कारण घरात असलो तर मला पुन्हा झोप येईल. पण मग वाटलं की आई मला पाहिल आणि तिला माझ्यावर संशय येईल, म्हणून मी अंगणात बसलो. फक्त 2च मिनिटं झाली असतील तोच आई माझ्याजवळ आली आणि म्हणाली, अमन, तू इतका अस्वस्थ का आहेस? काही त्रास आहे का? मी काहीच उत्तर दिलं नाही. आई अजून जवळ आली आणि म्हणाली, मला सगळं कळतंय. तू कित्येक दिवसांपासून माझ्यावर पाळत ठेवून आहेस. तुला हे जाणून घ्यायचंय ना की त्या बुटांचा मालक कोण होता? मी मेकअप का करते? मी दागिने का घालते? हे ऐकून माझे पाय थरथर कापू लागले. मी आश्चर्याने आईकडे पाहू लागलो. आई गोड हसली आणि म्हणाली, बाळा, तुझी आई आहे मी. तुला काय वाटलं, मला समजत नाही का? तुझ्या मनातले सगळे प्रश्न मला माहीत आहेत. मग मी रडत म्हणालो, आई, मी लहानपणापासून हे सगळं पाहतोय, पण मला काहीच समजत नाही. मी आंधळा आहे किंवा मग मला सत्य दिसत नाही. आई म्हणाली, बाळा, एक गोष्ट ऐकशील का?
जर तू माझं एक सांगणं ऐकलंस तर मी तुला सगळं काही खरं खरं सांगेन. मी म्हणालो, काय सांगणं आहे तुझं? मग आई म्हणाली, रविवारी तुझं लग्न आहे. जर तू माझ्या इच्छेनुसार हे लग्न केलंस तर मी तुला माझ्या आयुष्याचं प्रत्येक गुपित उघडं करून सांगेन आणि मग तू ठरव की माझं काय करायचं. मी स्तब्ध होऊन आईकडे पाहत राहिलो. माझ्यासमोर एक मोठं रहस्य होतं. मी विचार करून आईचं म्हणणं मान्य केलं. रविवारी आई मला एका मोठ्या बंगल्यामध्ये घेऊन गेली. तिथे सिक्युरिटी गार्ड होते. त्यांनी आमचं स्वागत केलं. आम्हाला एका खास खोलीत नेण्यात आलं. तिथे 7-8 तरुण माझ्यासमोर बसले होते आणि म्हणाले, तुला या लग्नाबद्दल काही हरकत नाही ना? मी मान हलवूनच नाही म्हटलं. तर ते म्हणाले, आमच्या बहिणीला सुखी ठेवशील ना? आम्ही तुला प्रत्येक गोष्टीत मदत करू. मी फक्त हो म्हणालो आणि विचार करत राहिलो, आईचं हे गुपित काय आहे? मी मान हलवली. मला माहीत नव्हतं की आई मला या मुलीशी लग्न का करायला लावत आहे, जिला फक्त भाऊच आहेत. थोड्याच वेळात त्यांनी माझ्यासमोर लग्नाचे कागद आणले, ज्यावर मी स्वाक्षरी केली. अशा प्रकारे सीमा माझी पत्नी झाली. मी आईची अट पूर्ण केली होती. माझी पत्नी आपल्या खोलीत होती. मग मी आईजवळ आलो आणि तिला म्हणालो, आई, आता जर तू मला सगळं सत्य सांगितलं नाहीस तर मी तुझं कोणतंही म्हणणं ऐकणार नाही. माझं बोलणं ऐकून आई हसली आणि म्हणाली, इकडे ये, माझ्याजवळ बस. मी तुला प्रत्येक गोष्ट सांगते, पण एक वचन दे, तू तुझ्या पत्नीशी याबद्दल कधीही बोलणार नाहीस. मी तिच्याजवळ बसलो आणि मग आईने आपली कहाणी सांगायला सुरुवात केली. बाळा, या जगात बाई कितीही चांगली असली तरीही पुरुषांची दुनिया आहे. एकट्या आणि असहाय्य स्त्रीवर नेहमीच आरोप होतात. आपल्या गावातही असंच झालं. आपलं घर लहानसं होतं आणि तू नेहमी माझ्यासोबत झोपायचास. गावात काही नीच लोक होते जे नेहमी माझ्याकडे वाईट नजरेने पाहायचे. आपल्या खोलीची खिडकी गल्लीत उघडत होती. त्या खिडकीतून घरातलं काहीच दिसत नव्हतं, पण लोकांना एवढं कळायचं की घरात कोण कोण आहे. रात्री जेव्हा आपण दोघं खोलीत असायचो तेव्हा हे वाईट मनोवृत्तीचे लोक आपल्यावर लक्ष ठेवायचे आणि आपल्या खोलीत एखादा पुरुष आहे असं त्यांना वाटायचं. त्यामुळे त्यांनी मला एक वाईट बाई समजायला सुरुवात केली होती. एके दिवशी त्यांनी आपल्या खिडकीची काच फोडली. मी खूप घाबरले होते. रागाच्या भरात मी तुला वेगळं झोपायला सांगितलं, पण नंतर लोकांनी माझ्याबद्दल चांगल्या वाईट गोष्टी बोलायला सुरुवात केली. म्हणून मी तुला घेऊन गाव सोडून शहरात आले. इथे आल्यावर मी एका माणसाशी लग्न केलं. तो फार चांगला आणि सज्जन माणूस आहे. मी त्याला सोबत राहण्यासाठी साफ नकार दिला, कारण आमच्या नात्याचा तुझ्या मनावर खूप वाईट परिणाम झाला असता म्हणून. पण हे लग्न फक्त कागदावर झालं होतं.
जेणेकरून मला समाजात आधार मिळेल आणि मी विधवा म्हणून ओळखली जाणार नाही. मी बांगड्या आणि दागिने घालते, कारण लोकांनी मला सुखी आणि विवाहित स्त्री समजावं. त्यामुळे कोणत्याही पुरुषाने मला असहाय्य किंवा दुर्बल समजू नये. या जगात सगळ्या स्त्रिया निष्पाप नसतात. काही चालाक आणि कपटीही असतात आणि वाईट पुरुष तर सगळीकडेच असतात. ते एकट्या स्त्रीला सहज लक्ष्य करतात. मी माझ्या दागिन्यांद्वारे समाजाला हेच दाखवायचे की मी विधवा नाही, माझा पती आहे. माझ्या नवऱ्याची पहिली पत्नी मृत्यू पावली होती, त्यामुळे तो माझ्या आधारासाठी आला. तो मला महिन्याचा खर्च देतो. त्याने मला समाजात प्रतिष्ठा मिळवून दिली आहे. राहिली गोष्ट त्या बुटांची, तर मी ते रोज दाराबाहेर ठेवते, जेणेकरून कोणालाही वाटावं की या घरात एक पुरुष आहे. आता तुझे सगळे प्रश्न सुटले असतील. मी कधीही तुझ्या इज्जतीला धक्का लागू दिला नाही आणि जिच्याशी तुझं लग्न लावलं आहे ती त्या माणसाची भाची आहे. तुझी पत्नी फार सुंदर आहे, पण कोणीही तिच्याशी लग्न करायला तयार नव्हतं, कारण तिचे भाऊ या शहरातले मोठे गुंड आहेत. म्हणून मी तिच्यावर दया करून तुझं लग्न तिच्याशी लावलं. जर तुला अजूनही माझ्यावर संशय असेल तर तू त्या माणसाकडे जाऊन चौकशी करू शकतोस. मी कधीच कोणाकडे वाईट नजरेने पाहिलं नाही. आईची ही कहाणी ऐकून मी हादरलो. मी म्हणालो, आई, मी आता लग्न केलं आहे. तू तुझं कर्तव्य पूर्ण केलंस. आता तू तुझ्या नवऱ्यासोबत राहू शकतेस. मी इतका निर्दयी नाही की तुझ्या आनंदावर बंदी घालीन. माझं बोलणं ऐकून आई रडू लागली आणि म्हणाली, बाळा, मी तुला एकटं सोडून कुठेच जाणार नाही. पण आता पुन्हा माझ्यावर कधीही संशय घेऊ नकोस. मी संपूर्ण जगाशी एकटी झुंज दिली आहे आणि ही लढाई तुझ्यासाठी होती. जर तूच माझ्यावर विश्वास ठेवला नाहीस तर मी पूर्णपणे कोसळून जाईन. मी आईला मिठी मारली. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. खरंच या जगात काही स्त्रिया खूप असह्य असतात. त्यांनी स्वतःचं निष्पाप असणं कितीही सिद्ध केलं तरीही त्यांच्यावर संशय घेतला जातो. आज मी, माझी पत्नी आणि माझे आई वडील माझ्यासोबत आनंदाने जगतात. आज खऱ्या अर्थाने माझं कुटुंब पूर्ण झालं. मित्रांनो, तुम्हाला ही कहाणी कशी वाटली जरूर कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.